हायकोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्यामध्ये 6 फुटाच्या खालील ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करायचे आणि जे 6 फुटाच्या वरच्या ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन हे जर पर्यायी व्यवस्था जर केली असेल, महापालिकेने केली असेल तर ते त्या पर्यायी व्यवस्थेत करायचं आहे. तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून इराणी खण येथे 6 फुटाच्या वरील गणपतींसाठी व्यवस्था केलेली आहे, परंतु ज्या 6 फुटाच्या खालील ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन करण्यासाठी आपण महापालिकेच्या वतीनं जवळपास 200 भागांमध्ये कृत्रिम विसर्जनाचे कुंड ठेवलेले आहेत. तर त्या कृत्रिम विसर्जनातच विसर्जन करण्यासंदर्भातल्या गाईडलाईन्स आहेत. आता हिंदुत्ववादी संघटनेनं जे भूमिका घेतली आहे ती शासन नियमानुसार किंवा कोर्टाच्या आदेशानुसार नाही आहे. तर त्यासाठी आम्ही जे आमची भूमिका आहे ते आता या ठिकाणी आम्ही कृत्रिम कुंड देखील ठेवलेला आहे, परंतु त्यांनी आता जे बॅरिकेडिंग वगैरे तोडलेलं आहे हे चुकीचं आहे, ते नियमानुसार नाही आहे.